हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पूर्ण गव्हाच्या पिठाची अगदी दुप्पट फुलणारी आणि छान पदर सुटलेली खुसखुशीत अशी शंकरपाळी बनवणार आहोत. आणि यामध्ये विशेष म्हणजे गव्हाच्या पिठाचं वगैरे काही मेजरमेंट नाही, फक्त तूप, पाणी आणि साखर हे याचं मेजरमेंट आपण घेणार आहोत. ही जी वाटी दिसते ना त्याच वाटीने मी तिन्ही मेजरमेंट घेतलेले आहेत. एक वाटी साजूक तूप वितळून घेतले, त्याच वाटीने एक वाटी पाणी आणि एक वाटी साखर. आता जर तुम्ही गोड खात असाल तर एक वाटीला साखर थोडीशी जास्त देखील घेऊ शकता. आणि मस्त आता हे तिन्ही साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी लक्षात ठेवायचं, आपण फक्त या तिन्हींची मेजरमेंट घेतलेली आहे, बाकी गव्हाच्या पिठाचं मेजरमेंट घ्यायचं नाही आणि दूध वगैरे आपण यामध्ये काहीच वापरणार नाही. आता हे जे आहे ना ते आपण गॅसवर ठेवूयात आणि आपल्याला हे यामधील फक्त साखर जी आहे ना ती वितळायला हवी इतपत गरम करून घ्यायचं आहे. त्यामुळे अगदी गॅसची फ्लेम लो करत कंटिन्युअस हलवत मिक्स करत आपल्याला ही साखर यामध्ये वितळून घ्यायची आणि लगेच गॅस बंद करून घ्यायचा, कारण यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारची उकळी येऊन द्यायची नाही. मस्त छान साखर वितळली गेलेली आहे आणि मी ही थंड करून घेतली. आता थंड करण्यासाठी मी या मोठ्या भांड्यामध्ये टाकून घेते आणि हे थंड झालं, पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. थंड झाल्याच्या नंतर ना यामध्ये जितकं पीठ बसेल गव्हाचं पीठ हे चाळून वापरायचं आहे आणि हे पीठ यामध्ये मिक्स करत राहायचं आहे. अगदी घट्टसर गोळा होईस तोपर्यंत आपल्याला यामध्ये गव्हाचं पीठ मिक्स करायचं आहे. आता मी या ठिकाणी कोणतंही गव्हाचं पीठ मेजर करून घेतलेलं नाही, त्यामुळे मला मेजरमेंट सांगता येणार नाही. हे पहा, अजूनही लूज आहे, त्यामुळे मी अजून यामध्ये गव्हाचं पीठ ॲड करून घेत आहे. आता काय होतं, आता मी मेजरमेंट सांगेल गव्हाच्या पिठाचं, पण कधी कधी गव्हाचं पीठ कमी लागतं थोडंसं किंवा जास्त देखील लागू शकतं. आता हे पी पाणी जे आहे ते गव्हाचं पीठ किती घेतं यावर देखील अवलंबून असतं. आणि इतपत आता हा घट्ट गोळा बनवून तयार झालेला आहे. लगेच याचे असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे, आपल्याला जे जसे लाटता येतील त्या पद्धतीचे. आता मी या पिठाचे तीन गोळे बनवून घेणार आहे. हार्डली दहा ते पंधरा मिनिट फक्त हे आपल्याला रेस्ट द्यायला ठेवायचं आहे, त्यापेक्षा जास्त नाही. हवं तर तुम्ही डायरेक्ट केलं तरी देखील चालेल, पिठाला रेस्ट न देता. आणि हे पाहू शकता मी लगेच बनवायला घेतलेलं आहे. आणि त्यानंतरनं हे पहा, आता हा जो गोळा घेतला आहे खूप असा गोलाकार त्याला द्यायचा नाही, फक्त अशा पद्धतीने हे प्रेस करून घ्यायचं आणि त्यानंतरनं हलक्या हाताने हे लाटून घ्यायचं आहे. खूप जास्त प्रेस करायचं नाही, जास्त जर प्रेस केलं तर काय होतं, याचं जे टेक्स्चर आहे ते बिघडू शकतं आणि ज्यामुळे लेअर ज्या आहेत त्या व्यवस्थित पडल्या जात नाही. त्यामुळे हलक्या हाताने हे लाटून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ नाही आणि खूप जास्त जाडसर देखील नाही, अशा पद्धतीने हे लाटून घेतलेलं आहे. आणि ह्या ज्या कडा आहेत ना त्या अशा चिरडल्या जातातच, त्यामुळे त्याचं काही टेन्शन घ्यायचं नाही. आणि ह्या साईडनी कट करून घ्यायच्या. अशा पद्धतीची मी रुंदी ठेवलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता इतपत मी जाडसर ठेवलेलं आहे, खूप जाडसर ठेवलेलं नाही. आता गव्हाच्या पिठाच्या आहेत त्यामुळे मैद्या इतक्या खूप चारपट तिप्पट ह्या फुलल्या जातील असं नाही, हलक्या दुप्पट फुलतात, छान पदर देखील सुटतात आणि खुसखुशीत देखील होतात. त्यामुळे अशा पद्धतीने ह्या नक्की ट्राय करा, कारण यामध्ये खूप मेजरमेंटचं काहीही झंझट नाही आहे, त्यामुळे पटकन कोणीही करू शकेल अशा पद्धतीच्या या शंकरपाळ्या आहेत. आणि त्याशिवाय खरपूस देखील खुसखुशीत देखील नक्कीच तयार होतात. आणि हे पहा, अशा पद्धतीने मी इतक्या जाडसर बनवून घेतल्यात आणि यातील अर्ध्या बनवून घेतल्या आणि लगेच तळून घेणार आहे. काय करायचं, अर्ध्या बनवायच्या, तळून घ्यायच्या, नंतर न तळता तळता म्हटलं तरी पुढच्या बनवता येतात. खूप जास्त कधी कधी जास्तच बनवून ठेवला की ती तळताना देखील गडबड होते, तेलात विरघळल्यासुद्धा जातात, व्यवस्थित तळल्या जात नाही. त्यामुळे ताज्या ताज्या असतानाच लगेच तळून घ्यायच्या, कमी करायच्या, तळून घ्यायच्या, पुन्हा करायच्या आणि तळून घ्यायच्या. तेलात आपण एक गोळा टाकून पाहिला, गोळा टाकल्याच्या नंतर हळूहळू तो वरती येतो, इतपत तेल आपल्याला गरम हवं, खूप जास्त कडकडीत तेल करायचं नाही. तेलात शंकरपाळी टाकली आणि गॅसची फ्लेम अगदी लो केली. लो फ्लेमवर ही शंकरपाळी तळून घ्यायची. तेलात टाकल्याच्या नंतर लगेच चमचा लावायचा नाही, हलका कलर चेंज दिसायला लागला की मग चमच्याने अशा गोलाकार फिरवत आपल्याला या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या. गव्हाच्या पिठाच्या आहेत त्यामुळे कधी कधी पटकन कलर चेंज होतो, म्हणून गॅसची फ्लेम कधीच हाय करायची नाही. अगदी लो फ्लेमवर, जितकं तुम्ही लो फ्लेमवर या तळाल तितक्या तुमच्या शंकरपाळ्या खुसखुशीत आणि लेअर सुटलेल्या बनवून तयार होतात. आणि हो, तळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे तेलाचं जे टेम्परेचर आहे ते खूप जास्त कडक नसावं, अगदी नॉर्मल टेम्परेचरला आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. आणि मस्त ह्या पहा, टाकल्याच्या नंतर खूप सारे बुडबुडे येतात आणि नंतर न शेवटी तळून झाल्या की हे बुडबुडे आपोआप कमी होतात. अर्ध्या तळून झालेल्या आहेत, बाकीच्या तळायच्या बाकी आहेत, पण मी तुम्हाला दाखवते. हे पहा, आपली शंकरपाळी अगदी दुप्पटपेक्षा खूप जास्त फुलली जाते मस्त, आणि लेअरसुद्धा देखील खूप छान पडलेले आहेत आणि खुसखुशीत पण होतात. ते मी तुम्हाला शेवटी दाखवेलच कशा झालेल्या आहेत सर्व शंकरपाळ्या. आणि मस्त छान टम्म फुगलेल्या आहेत हे पाहू शकता, आणि लेयर्स देखील छान पडल्यात आणि खुसखुशीत देखील झाल्यात. बोटानी ह्या आपण चिरडून टाक घेतल्या तरी छान पावडर होते. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा.